Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, नंदिनीला फायनली सत्य समजलेलं आहे. पिहूने तिच्या मनातील घालमेल चित्रामध्ये व्यक्त केलेली असते. नंदिनीच्या नावावरती फुली मारलेली असते आणि शुभविवाह असं चित्र तिने काढलेलं असतं. तेव्हा नंदिनी विचारते, अगं पिहू बाळा, हे काय काढलंस तू? त्यावरती पिहू म्हणते, हो तुमच्या लग्नातलंच हे चित्र आहे आणि हेच मी सांगण्याचा प्रयत्न करत होते. अगं नंदिनी वहिनी, वसुआत्याचं मी बोलणं ऐकलं की तुला तुझ्या लग्नातून वसुआत्याने दीपककडून किडनॅप केलं गेलं होतं. हे सत्य आहे आणि हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते. अगं मला माफ कर नंदिनी वहिनी, असं ती नंदिनीला म्हणू लागते आणि मोठमोठ्याने रडू लागते. त्यावरती नंदिनी ऐकल्यानंतर पिहूला म्हणते, अगं पिहू काय झालं, तू हे काय बोलत आहेस? त्यावरती आता जास्त एक्सप्लेनेशन पिहू देऊ लागते. पिहू रडत असते आणि पिहू म्हणते, त्यामुळेच मी तेव्हा कार्यक्रमामधून वरती निघून गेलेले. आता सर्व एव्हिडन्स पिहूने